Hello guys, welcome to my new vlog. कसे आहात तुम्ही? आज पप्पाने माझे स्केट्स आणले बघा, मी दाखवतो.
कसं आहे रे?
एकदम मस्त.
मस्त आहे का?
हम्म.
हां,
मी सॉक्स आणले.
आता सॉक्स आणतो. तू काय तू, तू पण घालून बघतो का रे? घे ना. आता बाळा सॉक्स घालतो. सॉक्स घालून मग ते स्किट्स केट्स घालणार.
स्केट स्केट
कसे आहे रे?
मस्त.
मस्त. दादूला आवडले का रे?
हा हा.
हा, आवडले. हां, तुला येतं का चालता?
मस्त चालवलेले.
कुठे चालवलेले?
गावाला.
गावाला?
हा.
हां, घेतलेले आहे.
पहिले होते, तुटून गेलेले.
हां, काय रे, घालून घेतले का चुप?
नाही, आता एक घातलं.
हां, चालता येणार का रे तुला?
नाही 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 आता.
त्याच्यामधूनच पाय टाकायचं.
आता पडला ना मग काही नाही, परत उठवून त्याला एक वाजवून द्यायचं. बाळा
हम्म.
चालेल का रे?
हम्म.
हा सांग ना.
नाही.
एकच घाललं असतं तेव्हा का तुला चालता यार येणार का रे?
सोड ना.
अरे हळूहळू, नाही तर पडणार. हा, पहिलं हळूहळू जायचं. हा सर,
पाणी सोडतोय दादा, पाणी या लाईनीचं फक्त.
घे
ह्या लाईनीचे दादू तुमच्याकडे.
फोटो त्याला दाखवतो.
अरे जरा नीट चाल ना, हे उकडून जातो.
बोल ना, नीट जा सांगतो.
अरे नीट चाल.
अरे.
अरे अरे अरे.
स्टॉप कर का रे.
गाईज, आता आपण स्केट्सला ॲडजस्ट करू. ही आहे त्याची चावी. इकडं आपण हे असं टाकू आणि मग फिरवू. हे झालं ॲडजस्ट. मग आता आपण दुसरं वाला पण तसंच करू. टाकली चावी, फिरवले, पुढे केलं, परत टाईट केलं.
अरे काढून टाकले.
आता आपण परत घालू.
हा.
नाही, ते टाईट करायला नाही बरोबर.
मग तुझं झालं का थोडस दादूला पण घालून बघायला त्याच.
हा.
कशाला चालून बघायचं येतं का नाही दादूला पण. बरोबर आहे. काय?
दिसत आहे.
हे एक स्केट्स घातलं. आता पहिले एकच घालून ट्राय करू.
त्या दरवाजाला जाऊन ठोकला जाशील मी चाल.
तिथे बघूनच बघ.
आता आपण परत दुसरा घालू. गाईज, मी आता स्केट्स चालवते. मोबाईल पकड.
अरे अरे अरे. पडला.
चांगलं चालायचं ना रे, कसं चालतात तुम्ही?
पण नाही होत कंट्रोल आहे.
कशाला नाही होत कंट्रोल काय का?
चावी कुठे गेली?
ब्रेक मारायचे.
ब्रेक.
ब्रेक पण आहे त्याला?
नाही आहे.
नाही आहे.
ब्रेक थोडी असतात त्या.
हा, मग तुमचं काही खरं नाही रे.
आता मग एकच जणाने घालले,
हा.
दोन जणांना नाही चालता येत का?
नाही येत.
नाही येत. हे रे, तुला पण घालून बघायचं का? ए तुला रे विचारते मी.
पायामध्ये यायला तरी पाहिजे.
बघ बाळाचा टाइम आखा असा निघून जाईल, त्याला काढणार घालणार त्याच्यातच.
जरा. हाय.
थांब, चल.
हा, अरे हा, तिकडे तिकडे पुढे चल. हा हा.
अरे नाही पडू देणार. हळूहळू चल. हा, असं.
असं असं ते असे चालतात असे.
ती लोक चालू आहेत तुझ.
अरे ते असं असं सरकून सरकून चालतात ना.
हा, खेच असं बरं. हा, खेच.
मग हात कंट्रोल मध्ये राहा.
हा, बस. असं असं ब्रेक मारतात ते. सोड सोड सोड.
पाणी.
पाण्यामध्ये. चेहरा.